ಗಳ ಲಿಂಕ್ಗಳ ಮೇಲೆ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಲು ನಿಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕ ಮಾಹಿತಿಯನ್ನು
Belgaum जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यातील संकेश्वर येथील खाजगी APMC बंद करण्याच्या मागणीसाठी राज्य व हरित शेतकरी संघटनेतर्फे आंदोलन करण्यात आले. शहरातील राणी चन्नम्मा चौकात मानवी साखळी करून शेतकरी संघटनेच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. पिकांचे नुकसान, पीक विमा भरपाई वाटपात दिरंगाई आणि हुक्केरी तालुक्यातील संकेश्वर शहरातील खाजगी जागेतील भाजी मार्केट बंद करून सरकारी जागेत स्थलांतर करा अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. शेतकरी नेते पुजारी म्हणाले की पावसाने झालेल्या नुकसानाची दखल प्रशासनाकडून घेतली नाही. शिवाय संकेश्वर येथील खाजगी APMCमध्ये दलाली व्यक्तींचा वाढलेला त्रास पाहता हे भाजी मार्केट स्थलांतर होणे गरजेचे असल्याचं त्यांनी सांगितले.
या संघटनेच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब आणि जिल्हा मंत्री यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदन का देण्यासाठी आलेलं आहे? संकेश्वरमध्ये एक प्रायव्हेट मार्केट आहे आणि ते जागा जी आहे ती निडसोशी मठाची जागा आहे आणि त्या निडसोशीच्या मठाच्या जागेमध्ये प्रायव्हेट एजंट लोक काय करतात, मठाला थोडं देतात वर्षाला आणि पूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान करायला. तेव्हा आमचं रयत संघटनेचं मागणं असं आहे की ती जी APMC आहे, मार्केट जे भरतंय ते सरकारी जागेमध्ये जायला पाहिजे, शिफ्ट व्हायला पाहिजे. कारण प्रायव्हेटमध्ये असल्यामुळे कुठलंही त्यांना विचारता येत नाही, त्यांची दादागिरी आहे. कारण 10 किलोची बॅग असली तर बी त्याला 10 रुपये, 100 किलोची असली तर बी 10 रुपये, म्हणजे शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान करत आहेत. आधीच शेतकरी अडचणीत आहे, पावसामुळे अडचणीत आहे, उन्हामुळे अडचणीत आहे, पुरामुळे अडचणीत आहे. शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावं म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे. कुठल्याच सरकारनं, मग भाजप सरकार असेल, काँग्रेस सरकार असेल, कुठल्याच सरकारनं शेतकऱ्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. फक्त त्यांनी सत्तेसाठी कामं लागल्यात, पळा लागल्यात. तेव्हा ही ताबडतोब ही जे प्रायव्हेटमध्ये जे मार्केट भरतंय ते सरकारी जागेमध्ये गेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज निवेदन देणार आणि जर सरकारच्या माध्यमातून नाही दिलं तर इथून पुढे रयत संघटनेच्या वतीनं तीव्र प्रकरणाचं आम्ही आंदोलन छेडू.
त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे की सरकार?
जागा उपलब्ध सरकारनं करून द्यावं, कारण सरकारचंच काम आहे, ते सरकारनंच करून द्यावं, त्याच्याकडे लक्ष द्यावं. पण 18 आमदार आहेत या जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये 18 आमदार आहेत, 2 MLC आहेत, 2 खासदार आहेत, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे शेतकऱ्यांच्याकडे. साधं काम आहे. एवढी तिने हजारो कोटी प्रॉपर्टी केल्या, मार्केटला जागा मिळत नाही तर काय दुर्दैव आहे. हे आता बरेच 20 वर्ष झालं चालू आहे आणि त्याच्यावर ते दादागिरी करतात. त्यांना
शेतकऱ्यांनी का आवाज
उठवला की, परंतु दाबण्याचा प्रयत्न केला प्रत्येकाने. शेतकऱ्यांचं तुम्ही तुम्ही भांडण चालूच आहे. ज्यावेळी रयत संघटनेचा यावेळी विषय आला त्यावेळी त्यांना समजावून पण आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र ते ऐकत नाहीत. जकात घेतात, टोल नाका घेतात. त्यासाठी त्यांनी करायला पाहिजे, नाहीतर आम्ही आता मोठ्या प्रमाणात रयत संघटनेच्या वतीनं आंदोलन करू.